नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी दिपक जाधव नाशिक, महाराष्ट्र राज्य हवामान साक्षरता अभियानामध्ये सर्वांचे स्वागत. आज विजयादशमी दसरा, दसऱ्यानिमित्त सर्वांना, सर्व शेतकरी बांधवांना खूप खूप शुभेच्छा. बघा मित्रांनो की जवळपास जून एक जून ते तीस सप्टेंबर पर्यंत इंडियन मेट्रोलॉजिकल डिपार्टमेंट हा पावसाला गृहीत धरत असते आणि पावसाळा संपलाय आता. पावसाळा संपल्यानंतर जो काही पाऊस येतो हा पोस्ट मान्सून असतो. तर बघा आता जवळपास पावसाळ्याचे एक आठ दिवस त्या ठिकाणी उरले. आठ तारखेपर्यंत पाऊस आपल्याकडे संपेल. तर त्याच्या आधी जे काही सिस्टम बनले आहे, कदाचित पुढच्या ज्या सिस्टम बनणार होत्या त्याही थोड्या कदाचित बाजूलाच त्यांचा ट्रॅक दिसतो. तर साधारणपणे जर बघितलं संपूर्ण भारतामध्ये आठ जे एकशे चार टक्के पाऊस जो सांगितला होता तर त्यापैकी जवळपास आठ टक्के पाणी हा ऍक्सेस झालाय संपूर्ण भारतात जर रेनफॉल जर बघितलं. आणि जर ग्लोबल वॉर्मिंग इफेक्टमुळे राजस्थानमध्ये सर्वाधिक पाऊस त्या ठिकाणी झाला. नंतर ज्या ठिकाणी चेरापुंजी म्हणतो आपण की सगळ्यात जास्त पाऊस ज्या ठिकाणी पडतो त्या ठिकाणी सर्वात कमी पाऊस हा मेघालय, अरुणाचल प्रदेश मॅपवर बघू शकता तुम्ही की त्या ठिकाणी पाऊस हा कमी झालाय. म्हणजे हा नक्कीच ग्लोबल वॉर्मिंग इफेक्टचा परिणाम आहे की ज्या राजस्थानमध्ये पाऊस पडत नव्हता तिकडे सर्वाधिक पाऊस मॅपवर बघा. आणि ज्या ठिकाणी चेरापुंजीला सर्वाधिक पाऊस पडायचा ते फक्त पुस्तकातच वाचायचो आपण, त्या ठिकाणी आता कमी पाऊस पडला. मराठवाड्यामध्ये पर्जन्यछायेचा प्रदेश होता तर मराठवाड्यामध्ये जबरदस्त पाऊस पडला आणि कोकणात पाऊस कमी पडला. बघा मित्रांनो, तर तसं जर विचार केला तर पर्जन्यछायेच्या प्रदेशात जास्त पाणी पडतोय, म्हणजे हा कुठेतरी क्लायमेट चेंज इफेक्ट त्या ठिकाणी दिसतोय. तर आता पुढचा अंदाज बघूया की जर तुम्ही जर बघितलं तर बघा या ठिकाणी गुजरातच्या आसपास एक कमी लो प्रेशर एरिया या ठिकाणी दिसतोय. तर झूम करू आपण थोडा. आणि ह्या ठिकाणी एक कमी दाबाचे क्षेत्र दिसते. तर ढगांचा दायरा ज्या ठिकाणी असतो, ज्या ठिकाणी ढग गोलाकार फिरताना दिसतात त्या ठिकाणी नक्कीच सिस्टम असते. तर आता करंट कंडिशन सध्या दुपारी साधारणपणे दोन वाजता काय कंडिशन ते बघू आपण. बघा आपला समजून सांगण्याचा हेतू हाच असतो की सर्वांना समजेल. तर बघा ह्या ठिकाणी बंगालच्या उपसागरामध्ये जे काही आता इथं भुवनेश्वरच्या आसपास कमी दाबाचे क्षेत्र, हा जो गोल फिरतोय दोनशे मिलीमीटर पाऊस त्या ठिकाणी कोसळतोय, खतरनाक पाऊस म्हणजे बघा ह्या ठिकाणी. आणि ह्या ठिकाणी जे आपल्याकडे मागच्या काही दिवसापूर्वी चार दिवसापूर्वी जो पाऊस पडला जबरदस्त, तो ती सिस्टम अरबी समुद्रातून गुजरातच्या आसपास जाऊन ती आता या ठिकाणी अरबी अरबी समुद्रात फिरताना या ठिकाणी दिसते. तर ते सायक्लोन म्हणजे चक्रीवादळ नाही बनलं, पण ते डिप्रेशन बनलं आणि वेलमार्क लाईन अशी एक बनली. तर ती वेलमार्क लाईन बनल्यामुळे पुढच्या चार दिवसामध्ये त्या थोडस पुढच्या बाजूला पूर्वेकडे जाऊन परत एकदा गुजरातकडे जाऊन जम्मू काश्मीरकडे जाताना मॉडेल दिसतंय. आणि हा जो ट्रॅक हा जो महाराष्ट्रावर येणार होता तो फक्त विदर्भाच्याच भागातून पुन्हा एकदा दिल्ली एनसीआर कडे जाऊन जम्मूला काश्मीरकडे दोन्ही मर्ज होत आहे एकत्र सात सात आठ तारखेला. आणि नंतर एक डब्ल्यू डी पण येतो त्यावेळेस, त्यामुळे उत्तर भारतात पुन्हा एकदा पाऊस होईल. आपल्याकडे साधारण आठ तारखेनंतर पाऊस हा संपेल. एक तिहेरी त्रिकोण त्या ठिकाणी बनतोय जम्मू काश्मीरवरती. डब्ल्यू डी म्हणजे पश्चिमी विक्षोभ इतक्या लवकर काही येत नाही, ते आताच हिमालयावर जोरदार बर्फवृष्टी व्हायला सुरुवात झाली, त्यामुळे थंडी जास्त असेल, मी आधीच सांगितलंय फॉरकास्टिंग मध्ये. आता तीन ते सहा ऑक्टोबर दरम्यान बघा हे लो प्रेशर एरिया आपल्यावर पाऊस देऊन समुद्रात गेलं, इकडे अरबी समुद्रात गुजरातला पाऊस दिला, थोडंसं पुढे गेल्यानंतर पुन्हा टर्न मारून ते असं पाकिस्तानच्या आसपास आणि पुन्हा एकदा राजस्थानवरून ते जम्मू काश्मीरला जातं. आणि सध्या इथे डिप्रेशन फिरतंय, ते विदर्भाच्या ह्या भागातून दिल्ली एनसीआर मध्य प्रदेशमधून ते पुन्हा त्या ठिकाणी जम्मूवर जातं. दोन्ही या ठिकाणी मर्ज होत आहे सात आठ तारखेला. आणि हाच शेवटचा स्पेल राहील पावसाळ्याचा, त्यानंतर सिस्टम नाहीये, हे त्या सिस्टम, पण त्याचा त्रास हा महाराष्ट्राला त्या ठिकाणी होणार नाही. आपण जे बोललो होती तेरा ऑक्टोबर ते अठरा ऑक्टोबरच्या दरम्यान ज्या सिस्टम आहे तर त्या सिस्टम कसं असतं ह्या ठिकाणी फॉर्मेशन होतं आणि त्या अरुणाचल प्रदेश या भागाकडे जात आहे. तर दूरचे अंदाज जे असतात बघा, आता मॉडेल ट्रॅक कसा बनवतो तर अगदी चार चार हजार किलोमीटर अंतरावर लो प्रेशर असतं. आणि तुम्ही जर विंडी वगैरे जर ऍप बघत असाल किंवा इतर जे ट्रॅक दाखवतात की हे लो प्रेशर इथे येऊ शकतं, तर त्या भागामध्ये साधारणपणे समजा आता इथे एक लो प्रेशर तयार झालं तर ते इथे येणार गुजरातला आणि तुम्हाला ते विंडी दाखवते की पाच दिवसात इथे येणार. तर हा मॉडेल ट्रॅक कसा बनवतं की ह्या भागामध्ये एक लो प्रेशर झोन ऍक्टिव्हेट झालेला असतो, याच्याही बाजूला अधिक प्रेशर असतो. समजा इकडे एक हजार दहा हेक्टापास्कल, ह्या बाजूला एक हजार दहा हेक्टापास्कल आणि मध्ये जर एक हजार सहा असेल तर मॉडेल त्याच्यावरून एक अंदाज काढतं की ह्या ट्रॅकने लो प्रेशर एरिया जाऊ शकतो, पुढे पुढे त्याचा मुव्हिंग होऊ शकतं. म्हणून असे ट्रॅक मॉडेल जे असतात की त्या भागामध्ये लो प्रेशर झोन तयार होत असतो, कमी दाबाची क्षेत्र असते आणि त्याच्यातूनच विमानं देखील प्रवेश प्रवास करत असतात, कारण त्या फ्युल कमी लागतं विमानांना, त्या झोनमधून प्रवेश करतात ज्या ठिकाणी लो प्रेशर झोन असतात. आता हा डब्ल्यू डी देखील हिमालयावर येतो, त्याचा एकत्रित परिणाम सहा सात तारखेला होईल, त्यानंतर मान्सून हा कमी आपल्याकडे होतो. बघा जर या ठिकाणी बघितलं तर हे दायरा जो असा फिरताना दिसतो, लो प्रेशर इथे आणि इथे डिप्रेशन आहे, तर ह्या डिप्रेशनचा इथे अशी वेलमार्क लाईन बनली आहे, मी मागच्या इमेज मध्ये ते दाखवलं. आता काय होईल, पाऊस हा महाराष्ट्रात कसा असेल आणि नाशिक जिल्ह्यात आणि आसपासच्या अहिल्यानगर, पुणे, नंदुरबार, धुळे, जळगाव, त्यानंतर पालघर, डहाणू, मुंबई, कोकणचा भाग आणि ह्या भागामध्ये कसा पाऊस असेल तर बघा आता साधारणपणे ही सिस्टम थोडीशी अशी विदर्भावरून जाते. पहिल्यांदा ट्रॅक थोडा मॉडेलचा असा होता, आता ट्रॅक कसा चेंज होतो मित्रांनो की साधारणपणे ह्या सगळ्या गोष्टी ह्या नैसर्गिक असतात आणि वाऱ्याचे झोत या बाजूला वेस्टर्नली विंड वाहत असते, ह्या सिस्टममुळे हे ह्या सिस्टम ह्याच बाजूला मूव्ह करते, त्याच्यामुळे आपल्याकडे जो काही पाऊस येणार तर आता बघा आज साधारणपणे दोन ऑक्टोबर आज देखील उत्तर महाराष्ट्रामध्ये ठिकठिकाणी स्पेसिफिक नाही, फार मोठ्या भागात पाऊस होणार नाही आता.
एखाद्या ठिकाणी पाऊस हा होऊ शकतो. अगदी समजा एका जिल्ह्यात जर दोन हजार गाव आहे नाशिक जिल्ह्यात, तर त्याच्यामध्ये काही पन्नास गावातच पाऊस होईल, बाकीच्या गावात पाऊस होणार नाही. लक्षात घ्या, इंटेन्सिटी नाहीये. मागची जी स्ट्रॉंग सिस्टम आली होती ती बाजूला सरकली. आता दोन तारखेला आणि तीन तारखेला उद्या देखील पावसाच्या शक्यता या आहेत. आता उत्तर महाराष्ट्र नाशिक जिल्ह्यात किंवा आसपासच्या जिल्ह्यांमध्ये देखील पाऊस, अहिल्यानगरला च्या भागामध्ये देखील थोड्याफार चाळीस टक्के इतक्या पावसाची शक्यता ही आहे उद्या. त्यानंतर चार, पाच आणि सहा तारखेला हे उष्णता वाढते, तापमान वाढते आणि त्यानंतर स्थानिक तापमान वाढून त्या ठिकाणी दुपारनंतर पावसाच्या शक्यता या बनतात. सहा, पाच, सहा आणि सात या तीन दिवस. नंतर मात्र आठ तारखेला आपल्या जी काही गुजरात आहे या गुजरातवर जी लाईन येते कुठली, जी साऊथ वेस्ट जी विड्रॉल लाईन आहे, साऊथ वेस्ट मान्सूनची जी विड्रॉल लाईन आहे, आठ तारखेनंतर पूर्वेकडून वारे वाहतील आणि त्यानंतर मात्र मान्सून रिटर्न हा जलद गतीने, अगदी जलद गतीने पुढे सरकेल. आता या सिस्टममुळे मान्सून थांबलाय. अगदी चौदा तारखेलाच मान्सून सुरुवात झाली होती चौदा सप्टेंबरला, परंतु इतका तो रेंगाळला याचं कारण या दोन सिस्टम ते काही सायक्लोन झाल्या नाही, त्या लो प्रेशर एरिया आणि डिप्रेशन झाले, कारण तेवढी इंटेन्सिफाय त्या झाले नाही. आता ह्या गेल्यानंतर मान्सून आठ तारखेला रिटर्न होईल आपल्याकडं. त्यानंतर मात्र नऊ, दहा, अकरा, बारा ढगाळ वातावरण अंशतः राहील आणि हळूहळू सांगली, सातारा, सोलापूर, कोल्हापूर देखील बारा, तेरा, चौदा तारखेपर्यंत त्या ठिकाणी ही सिस्टम पूर्ण संपूर्ण महाराष्ट्रातून पंधरा तारखेच्या आसपास मान्सून रिटर्न होईल. उत्तर महाराष्ट्र जो काही नंदुरबार, धुळे, जळगाव, नाशिक या आठ नऊ तारखेलाच रिकामा होईल पूर्ण. नंतर हळूहळू मान्सून हळूहळू विड्रॉल लाईन खाली होत संपूर्ण महाराष्ट्रातून बारा तेरा तारखेला मान्सून हा रिटर्न त्या ठिकाणी होईल. त्यानंतर काही स्ट्रॉंग सिस्टम कुठल्याच समुद्रात त्या ठिकाणी दिसत नाही. जर ती तेरा ते अठराच्या दरम्यान जी सिस्टम या ठिकाणी एक लो प्रेशर फॉर्मेशन होताना तेरा तारखेला दिसतंय. पहिल्यांदा मॉडेल ट्रॅकिंग अशी होती की आमच्या महिन्या महिन्याचे जे लॉंग फॉरकास्टिंग मध्य भारतातून जातं, म्हणून आपण त्या ठिकाणी असं सांगितलं होतं की तेरा ते अठरा दरम्यानमध्ये पावसाची शक्यता आहे. परंतु हे जे बनणार ते देखील ह्याच मार्गे जातं, ते द्राक्ष उत्पादनांना उत्पादकांना ती आनंदाची बातमी आहे. नाहीतर जर याचा ट्रॅक ह्या बाजूला असता तर बघा तुम्ही आता पुढच्या आठ दिवसामध्ये मॉडेल तुम्हाला दाखवेल की लो प्रेशर डेव्हलप होतं आणि ते बाजूला जातं. म्हणजे द्राक्ष उत्पादन उत्पादकांना ती एक आनंदाची बातमी आहे की तेरा ते अठरा दरम्यान जो काही पाऊस होणार होता तो आपल्याकडे होणार नाही, त्यामुळे काळजी करण्याचं काहीही कारण नाहीये. दुसरं असं विदर्भामध्ये, मराठवाड्यामध्ये ज्या काही सोयाबीन सोंगणीचे जे काम आहे ते तुम्ही आठ तारखेनंतर बिनधास्त करू शकता, त्या ठिकाणी पाऊस पूर्ण थांबला जाईल. आता दुसरं म्हणजे कांद्याचे उळे कधी टाकायचे, तर आता शेतकऱ्यांनो की बघा शेतकरी वर्ग हा थांबलाय तर कांद्याचे उळे तुम्ही त्या ठिकाणी टाकू शकता. आता फक्त पावसाचा स्पेल हा अगदी सहा सातच्या दरम्यान अगदी क्वचित ठिकाणी होऊ शकतो आणि तेवढ्या पावसाने काही नुकसान त्या ठिकाणी होणार नाहीये. जर ज्याला थांबायचंच असेल तर सहा सात तारखेनंतर तुम्ही टाकू शकता आणि ज्याला थांबायचं नसेल तर तो तीन चार तारखेला नंतर गोळे टाकू शकता. किंवा ज्यांनी आजकाल जे कांद्याचे बी टाकलं त्याला अडचण त्या ठिकाणी काही इतकी येणार नाही, कारण मोठ्या पावसाची सिस्टम नाही आपल्यावरती, त्यामुळे घाबरून जाण्याचं त्या ठिकाणी काहीही कारण नाहीये. पाव पावसाचे जे काही आहे दोन आणि तीन तारखेला असं क्लाउडी वातावरण जास्त ढगाळ राहील आणि थोड्याफार पावसाची शक्यता या दोन तीनला दिसतात. चार पाच सहा दुपारनंतर उष्णता वाढेल आणि तापमान त्या ठिकाणी होऊन पावसाच्या शक्यता या आहेत. त्यामुळे हा अंदाज सगळ्यांनी लक्षात घ्यायचा आहे. आणि जर आपला हवामान अंदाज जवळपास मी तुमच्या बरोबर पाच वर्षापासून आहे, जवळपास टेक्स्ट मेसेजने मी चार वर्ष तुम्हाला अंदाज दिले आणि एक वर्षापासून व्हिडिओच्या माध्यमातून शेतकऱ्यांना हवामान साक्षर करत आहे. तसं जर सांगितलं तर कुठेतरी बाकी लोक उभे असतात आणि कुठेतरी सांगत पाऊस येणार असं, पण माझं तसं नाही. शेतकऱ्यांची मुलं, शेतकरी हवामान साक्षर झाला पाहिजे म्हणून मी स्क्रीनवरती लो प्रेशर कुठे, डिप्रेशन कुठे, एल्निनो काय, लानिना काय, डब्ल्यू डी काय, लो प्रेशरची इंटेन्सिटी किती, त्यानंतर पावसाचे रेनफॉल आणि इतरही देखील काही वेदर फेनॉमिना आहे ते त्या ठिकाणी आपण सांगत असतो सगळ्या गोष्टी वेदर. आणि काय बऱ्याच शेतकऱ्यांना काही वेदर ऍप देखील वापरायला सांगतो, तुम्ही तुम्ही देखील त्या ठिकाणी शिका. हा आपला हवामान साक्षरता अभियानाचा एक भाग आहे. त्याच्यामुळे बघा चार महिन्यामध्ये मी तुमच्या बरोबर होतो तर खूप शेतकऱ्यांनी देखील चांगल्या प्रकारचं योगदान सहकार्य दिलंय. आणि एक माझा व्हिडिओ अगदी ऐंशी ऐंशी नव्वद नव्वद हजार व्ह्यूज त्या ठिकाणी यायचे आणि शेतकऱ्यांनी देखील पाहिला, संपूर्ण महाराष्ट्राभरातून उत्स्फूर्त प्रतिसाद त्या ठिकाणी मला दिला. आता बघा हा चॅनल तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडत असेल तर त्या ठिकाणी चॅनल सबस्क्राईब करा. त्याच्यानंतर जेव्हा एल्निनोचा प्रभाव पॅसिफिक ओशन मध्ये वाढताना दिसतोय आणि डब्ल्यू डी देखील पुढच्या ऑक्टोबर पासून मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी येत आहे, तर त्याचा काही परिणाम आपल्यावरती महाराष्ट्रात होतोच काय होतो का की द्राक्ष सीजन जो असतो, कांदा सीजन असतो, याच्यावर काही इम्पॅक्ट करतो का? कदाचित मी तुमच्या बरोबरच असेल पुढील पंधरा ते एकवीस पंचवीस दिवसापर्यंत अंदाज त्या ठिकाणी फॉरकास्टिंग मी तुम्हाला त्या ठिकाणी देणार आहेत. आणि त्यानंतर बघा मॉडेल आधारित जे अंदाज असतात त्यामुळे जर माझा अंदाज त्या ठिकाणी आवडला तर चॅनल त्या ठिकाणी सबस्क्राईब करा. अनेक शेतकऱ्यांचे कॉल आले, काही शेतकऱ्यांनी माझी रेकॉर्डिंग देखील घेतली आणि व्हायरल देखील केली. तर का व्हायरल केली तर शेतकऱ्यांना समजावं की दिपक जाधव हवामान अंदाज त्या या अंदाजामुळे आपलं लाखोचे शेतकऱ्यांचं कांद्याचं बियाणं वाचलंय, अनेक कामं करण्याकरता सोपं त्या ठिकाणी होतं. आणि फक्त माझा हवामान अंदाजच देणं हा तितका रोल नाही. महाराष्ट्र राज्यातील कुठलाही हवामान अंदाज फक्त हवामान अंदाज देत असेल, परंतु मी खरा आपला त्याच्यामध्ये आरोग्यावर फार त्या ठिकाणी बोलत असतो की डायबिटीस असो, हार्ट अटॅक असो, कॅन्सर असो, त्याला कुठली प्रिकॉशन घेतली पाहिजे, कुठली खानपानमध्ये बदल केला पाहिजे, ह्या गोष्टी देखील मी ज्याचे व्हिडिओ बनवत असतो. दुसरं म्हणजे शेती पीक सल्ला, कांदा, द्राक्ष, टोमॅटो इतर पिकं त्याचे फॉर्म्युले देखील बनवत असतो आणि ते आता हा सीजन संपल्यानंतर हळूहळू आपण त्याच्याकडे सुरुवात करूया. आणि म्हणजे मी तुमच्या पिकांबरोबरच ते शेड्यूल देखील आपलं फ्रीमध्ये निस्वार्थ त्या ठिकाणी राहणार आहे. म्हणून हा चॅनल सबस्क्राईब करा. अनेक मित्रांनी दसऱ्याच्या काळामध्ये जवळपास सात ते आठ हजार सबस्क्रायबर वाढवून दिले. म्हणजे प्रत्यक्ष शेतकरी प्रत्येक मोबाईलमध्ये जाऊन आणि शेतकऱ्यांना सांगत होते की दिपक जाधव यांचा हवामान अंदाज चॅनल सबस्क्राईब करा, कारण ते शेतकऱ्याचं पोरग आहे. आणि त्याच्यामुळे शेतकऱ्यांनी उत्स्फूर्तरित्या प्रतिसाद दिला. अगदी शेतमजूर असतील, कामगार असतील, आणि आपल्या अंदाजाचा फायदा हा वीटभट्टी जे लोक आहे ज्यांच्या आता विटा थापण्याचं काम सुरू होईल ते देखील करत असतात. अगदी सगळ्या क्षेत्रातील लोकांना आपल्या हवामानाचा अंदाज होतो. कांद्याचे व्यापारी असतील, सोयाबीनचे व्यापारी असतील, शेतकरी, सर्व शेतकरी वर्गच, त्यानंतर इतर देखील सर्व क्षेत्रातून ज्या ठिकाणी पावसाची इम्पॅक्ट होतो ते लोक आपल्याला फॉलो करतात आणि त्याचा कुठेतरी आपल्याला फायदा होतो. शेतकरी साक्षर होत आहे. आणि अशाच ज्या पद्धतीने जवळपास हा शेवटचाच एस एम एस असेल, व्हिडिओ असेल ह्या हंगामातला, नंतर अपडेटेड आपण देतच असू, परंतु खूप खूप त्या ठिकाणी मला सहकार्य आणि भरभरून असं काही सर्व शेतकरी वर्गांनी दिलं त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो. धन्यवाद.